सोड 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 आता रावणा मला.
येईल राम करील आता ताडना तुला.
येईल राम करील ताडना तुला.
गोसाव्याचे रूप घेऊन रावण आला.
गोसायाचे रूप घेऊन रावण आला.
भिक्षा वाढ म्हणून तिला छळू लागला.
भिक्षा वाढ म्हणून तिला छळू लागला.
सोड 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 आता रावणा मला.
सोड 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 आता रावणा मला.
येईल राम करील आता ताडना तुला.
येईल राम करील आता ताडना मला.
घेतली सीता खांद्यावरी गेला लंकेला.
घेतली सीता खांद्यावरी गेली लंकेला.
अशोकवनी झाडाखाली ठेविल तिला.
अशोकवनी झाडाखाली ठेविल तिला.
सोड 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 आता रावणा मला.
सोड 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 आता रावणा मला.
येईल राम करील आता ताडना तुला.
येईल राम करील आता ताडना तुला.
अंजनीचा तनया बाळ शोधू लागला.
अंजनीचा तनया बाळ शोधू लागला.
सुवर्णाच्या लंगोटीने ओळखू आला.
सुवर्णाच्या लंगोटीने ओळखू आला.
सोड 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 आता रावणा मला.
सोड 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 आता रावणा मला.
येईल राम करील आता ताडना तुला.
येईल राम ताडना तुला.
येईल राम करील आता ताडना तुला.
येईल राम करील आता ताडना तुला.